होतं हे विसरून गेला का? और बात सुन उखला बांधली तुने आपणा गोपाला. तुला बांधलं होतं उखळाला, विसरून गेला का? अजून सांगू तुला, फिरत बन बन गव्हाचे रावत. अरे वना वनामध्ये गाई चारायला जायचं रे, तू राजा झाला म्हणून काय पुरुषार्थ सांगतोय रे? मला माहिती आहे, मी ज्येष्ठ श्रेष्ठ होती म्हणून ती खडसण बोलत होती देवाने. देवाने तिचं ते बोलणं ऐकून घेतलं दादा. हो, मला माहिती आहे तू कसा होता तर, हे मी सांगते ना. हो, म्हणून कहे तुकया बंधूल करीले रे हात. हातात काठी होती तुझ्या, खांद्यावरी कांबडी होती आणि गाई चारायला जायचा रे तू. तू आम्हाला काय बडा. आपल्या या हरिनाम संकीर्तन सोहळा श्री दत्त जयंती यात्रा महोत्सव निमित्ताने संकीर्तन उत्सव या ठिकाणी महाराज संपूर्ण यात्रा कमिटी मंडळ या ठिकाणी महाराज दिलीप महाजन असतील, सुभाष माळी असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराज PO Mahajan sir असतील, अनिल महाजन असतील, बापू महाले असतील, रमेश महाजन असतील, सुरेश तांबे असतील, त्याचप्रमाणे नितीन महाजन, शैलेंद्र महाजन, कारभारी महाजन, श्याम महाजन, विजय परदेश फकीरा या ठिकाणी ही महात्मे.